नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण T20 विश्वचषकाचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, महिला T20 विश्वकप 2024चे नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. ही स्पर्धा 3 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर दरम्यान UAE येथे खेळवली जाणार आहे. स्पर्धेचे सर्व सामने शारजा आणि दुबईच्या मैदानावर खेळवले जातील. या विश्वचषकासाठी नुकताच भारतीय संघ घोषित करण्यात आला आहे. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात भारतीय संघ मैदानात उतरणार आहे. टीम इंडियाचा पहिला सामना 4 ऑक्टोबरला न्यूझीलंड विरुद्ध दुबईच्या मैदानावर 7:30 वाजता खेळवला जाईल. दुसरा सामना कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तान विरुद्ध 6 ऑक्टोबरला दुबईच्या मैदानावर दुपारी 3:30 वाजता होईल. तर 9 ऑक्टोबरला भारत विरुद्ध श्रीलंका असा सामना संध्याकाळी 7:30 वाजता दुबई येथे होईल. टीम इंडियाचा शेवटचा साखळी सामना ऑस्ट्रेलिया विरुद्ध 13 ऑक्टोबरला शारजाच्या मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता खेळवला जाईल. तर यानंतर 17 आणि 18 ऑक्टोबरला सेमीफायनल सामने खेळले जातील आणि 20 ऑक्टोबरला दुबईच्या मैदानावर T20 विश्वकप 2024चे फायनल खेळवले जाईल.